शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 7 ते 11 फेब्रुवारी 2025 दरम्यान पोलादपूर तालुक्यातील नरवीर तानाजी मालुसरे यांचे जन्मगाव उमरठ ते किल्ले रायगड असे धारातीर्थ यात्रेचे नियोजन करण्यात आले आहे. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर बुधवार 5 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी शासकीय विश्रामगृह महाड येथे जिल्हास्तरीय नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीला मंत्री भरतशेठ गोगावले, जिल्हाधिकारी किसन जावळे, सीईओ डॉक्टर बस्टेवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, महाडचे प्रांत डॉक्टर ज्ञानोबा बानापुरे, डीवायएसपी शंकर काळे, महाड तहसीलदार महेश शितोळे, पोलादपूर तहसीलदार श्री घोरपडे, पंचायत समिती गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील यासह आरोग्य विभाग, विद्युत महामंडळ, नगर परिषद, अग्निशमन दल इत्यादी सर्व विभागांचे प्रमुख अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. यात्रेच्या पार्श्वभूमीवर सर्व विभागांना सज्ज राहण्याचे आदेश मंत्री गोगावले आणि जिल्हाधिकारी जावळे यांनी दिले असून यात्रेच्या नियोजनाबाबत माध्यमांशी संवाद साधून सविस्तर माहिती दिली.
आजच्या बैठकीला आमचे जिल्हाधिकारी शिवसाहेब, SP साहेब, त्यानंतर DYSP, आमचे बांधकामचे अधिकारी, आमचे प्रांत, तहसीलदार, BDO, MSCBचे अधिकारी, त्यानंतर पाणी पुरवठ्याचे अधिकारी, म्हणजे जवळजवळ सगळे आमच्या हेल्थचे अधिकारी. तर <clears throat> आजची जी मीटिंग ती येणाऱ्या 7 ते 11 ही भिडे गुरुजींची धारकऱ्यांची जी काय पायी गडभ्रमणची जे काय त्यांची यात्रा आहे आणि त्या निमित्ताने 7ला साताऱ्यावरनं ते 7ला वस्तीला उमरटला येत आहे. उमरट मार्गे, साखर मार्गे, आडवळ्यानं वरती चढून महाडमध्ये निगड्याला खाली उतरणार आणि निगड्याला उतरून कातिवड्याला एक वस्ती, कातिवड्याला 8 तारखेची वस्ती झाल्यानंतर <clears throat> परत ते 9 तारखेला आयरेकोंडावरती वस्तीला जाणार आहे. आयरेकोंडाची एक वस्ती झाल्यानंतर तिथून 10 तारखेला नेवाळीच्या इथं वस्तीला जाणार आणि 11ला गडावरती सांगता समारोपचा कार्यक्रम होणार आहे. त्या संदर्भात त्यांचे 40 ते 50 हजार लोक <clears throat> त्यांच्या येण्याचा मानस आहे. मग एवढी लोक येणार, मग आमची जिल्ह्यामध्ये येणार असल्यामुळे आणि आपल्या मतदारसंघामध्ये येणार असल्यामुळे आम्ही त्यांची आमच्या तर्फे काय व्यवस्था करते तर त्यांची तिथं पाण्याची व्यवस्था, त्यांची आरोग्याची व्यवस्था आणि काय किरकोळ काय लागेल बाकी त्यांना जेवण बिवण सगळं ते बरोबर सुद्धा घेऊन येणार. <clears throat> आमच्या हेल्थच्या गाड्या त्यांच्या बरोबर राहतील, <clears throat> पाणी पुरवठ्याच्या गाड्या त्या त्यांच्या बरोबर राहतील, आमची डॉक्टरांची टीम राहील, अग्निशमन दलाच्या गाड्या राहतील आणि आमचे सर्व अधिकारी वर्ग त्याच्यावरती नाही.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने यावर्षी धारा तीर्थयात्रा ही आपल्या रायगड जिल्ह्यातील उमरठ या गावावरून निघून रायगड किल्ल्यावरचा समारोप होणार आहे. 4 मुक्काम या यात्रेचे आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. तर या यात्रेच्या निमित्ताने ज्या ज्या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था करावी आहे त्या ठिकाणी ढालकरी या लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, त्यानंतर आरोग्यविषयक व्यवस्था, या बेसिक व्यवस्था फक्त करण्यासाठी प्रशासन म्हणून आपली जबाबदारी आहे. बाकी ढालकरी बांधव स्वतंत्र त्यांच्या 4 दिवसाच्या जेवणाचं स्वतःसोबत बांधून आणतात, तेच जेवण ते खातात. त्यानंतर त्यांच्या बाबतीत आपल्याला बाकी कुठलीही त्यांना गोष्ट पुरवण्याची आवश्यकता नाही. फक्त पिण्याचं पाणी आणि काही घडलं तर आरोग्यविषयक त्यांना आपली मदतीची गरज आहे, ती आपण सर्व चारही ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर ही ढालकरी मंडळी जी आहे ती स्वतःच्या वाहनानेच उमरठपर्यंत येणार आहेत आणि तिथून ते ह्या मोहिमेमध्ये पायी चालणार आहेत रायगड किल्ल्यापर्यंत आणि परत रायगड किल्ल्यावरून वापस जाताना सुद्धा ते स्वतःच्याच वाहनाने वापस जाणार आहेत. त्यामुळे वाहनाची पण व्यवस्था ते स्वतःची स्वतःच करत आहेत. या ठिकाणी एका ठिकाणी भंडारा होईल, दुपारचं जेवण होईल, त्याचं सुद्धा संपूर्ण सीधा आणि लागणारं सर्व साहित्य ते स्वतः घेऊन येणार आहे आणि ते त्या ठिकाणी सर्वांना भंडाऱ्याचा प्रसाद देणार आहे. आमच्या वतीनं त्यांच्या आरोग्यविषयक काळजी घेणे, त्यांच्यासोबत अँब्युलन्स ठेवणे, त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी आरोग्यविषयक पथके ठेवणे, सिनियर डॉक्टर्स ठेवणे, सर्पदंश, विंचू दंश या विषयाची औषधे ठेवणे, ORS solution ठेवणे, या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत. कुठली घटना घडू नये यासाठी त्यांच्या मोहिमेच्या सोबत, यात्रेसोबत आम्ही अँब्युलन्सेस ठेवणार आहेत आणि त्या ठिकाणी फायर ब्रिगेडचे वाहन सुद्धा ठेवली जाणार आहे. त्यासाठी आम्ही सर्व अधिकाऱ्यांचे एक कमांड सेंटर ठेवलेलं आहे. प्रांत अधिकारी या ऑफिसमध्ये सर्व अधिकारी महत्वाचे त्या 4 दिवस संपर्कात राहतील आणि त्या ठिकाणी काही जर गरज पडली तर त्या ठिकाणी कळवलं जाईल, तिथून ती मदत पोहोचवली जाईल. तर 4 दिवसापैकी पहिले 3 दिवस 7 तारीख, 8 तारीख आणि 9 तारीख या 2 दिवस आमचे जे कमांड सेंटर आहे ते प्रांत अधिकारी कार्यालयामध्ये राहील आणि 10 आणि 11 तारीख 2 दिवस कमांड सेंटर आपण रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आपली जी पोलीस चौकी आहे पाचाला त्या ठिकाणी ठेवणार आहोत. सर्वतोपरी त्यांची गैरसोय होणार नाही अशी आम्ही व्यवस्था करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि रायगड जिल्ह्यामध्ये ही यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली असं याचं समाधान आम्हाला मिळेल अशा पद्धतीने आम्ही कामकाज करत आहोत. या यात्रेचा हेतू असा आहे की प्रत्येक धारकरी यांच्या मनामध्ये शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे शूर आणि वीरत्व निर्माण करणे याचा उद्देश आहे. निश्चितपणाने हा उद्देश या यात्रेच्या माध्यमातून सफल होईल असं मला वाटते. आम्ही पूर्णपणे प्रशासनामार्फत माननीय मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण तयारी करत आहोत आणि ही यात्रा यशस्वी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.